श्री स्वामी समर्थ. देवी समोर कुंकू टाकून तुम्ही 11 वेळेस हा मंत्र बोला. जे मागाल ते तुम्हाला मिळेल. जी तुमची इच्छा आहे ती तुमची पूर्ण होईल. चला तर मग काय करायचं आहे आणि कसं देवीसमोर कुंकू टाकायचं आहे. आता तर सध्या तर नवरात्र आहे आणि नवरात्रीमध्ये घट बसलेले आहेत. देवी देवता त्यांच्या जागेवर बसलेले आहेत. आपल्याला देवीला हलवता येत नाही. जर तुमच्याकडं समोर जर एखादा फोटो असेल, देवीची मूर्ती असेल तर त्या देवीच्या पायाशी तुम्ही ते कुंकू टाकू शकता. कसं टाकायचं आहे काय नाही सगळं व्हिडिओमध्ये सांगणार आहे, नक्की पहा. आता मी देवीच्या समोर बसलेली आहे, घट आहे तिथं तुम्हाला दाखवते. आणि मी आज ललिता पंचमी आहे, ललिता पंचमीला देवीचं कुंकुमार्चन केलेलं आहे, तर तिथं मी ते कुंकू टाकणार नाही, देवीच्या समोर दुसरीकडे टाकणार आहे. आता आपले बरेच दिवसाचे अडकलेले काम आहेत आणि आपली इच्छा बरेच दिवसाची पूर्ण होत नाही आणि तुम्हाला जे पाहिजे, तुमचे जे स्वप्न आहेत ते पूर्ण होत नाही. तुम्ही जे मागाल ते तुम्हाला देवी माता राणी देईल आणि तुमची पूर्ण इच्छा पूर्ण होईल. चला तर मग काय करायचं आहे. आता समजा घट असेल, कळस असेल, कळस स्थापना केलेला घट असेल किंवा देवीची मूर्ती असेल, देवीचा फोटो असेल आणि हे जर तुम्ही घट बसिले नसेल, अखंड दिवा असेल, अखंड दिव्यासमोर सुद्धा टाकू शकता, घटासमोर सुद्धा टाकू शकता किंवा देवीचा मूर्ती असेल तर देवीच्या मूर्तीसमोर सुद्धा टाकू शकता. जर समजा हे काहीच तुम्ही केलं नसेल, घरामध्ये घट बसवले नसतील, अखंड दिवा लावला नसेल आणि देवीची मूर्ती पण नसेल, तर तुम्हाला काय करायचं आहे, एक वाटी घ्यायची आहे अशी छोटीशी आणि ती देवासमोर ठेवायची आहे, घटासमोर ठेवायची आहे किंवा देवी दिवा लावलाय ना अखंड दिवा त्याच्यासमोर ठेवायची आहे आणि त्या वाटीमध्ये आपल्याला कुंकू टाकायचं आहे. तर ते कुंकू टाकायचं कसं, तर चांगलं कुंकू घेतलेलं आहे, हळदीचं कुंकू आहे. हे अशी चिमूट धरायची आहे आणि या चिमटीमध्ये सॉरी ही नाही, हे ह्या बोटाने आपण देवाला कुंकू लावतो, तर ह्या बोटामध्ये आपल्याला हे पाहू शकता अशा पद्धतीने कुंकू घ्यायचं आहे आणि पूर्ण मंत्र म्हणायचा आहे आणि त्यानंतरच देवीच्या पावलावर टाकायचं आहे, म्हणजे चरणाशी टाकायचं आहे. पूर्ण मंत्र म्हणायचा आहे. जर तुम्ही एखादी वाटी घेतली असेल तर त्या वाटीवर सुद्धा म्हणू शकता. असं पूर्ण चिमूटमध्ये मी कुंकू धरायचं आहे, ते मंत्र म्हणायचं आहे, नंतर त्या वाटीमध्ये टाकायचं आहे. चला तर मग मी आता घटाच्या समोर वाटी ठेवलेली आहे, मी तुम्हाला टाकून दाखवते. आपल्याला हे मंत्र 11 वेळेस म्हणायचं आहे. हे मंत्र आपल्याला 11 वेळेस म्हणायचं आहे. जेव्हा फक्त एकच दिवस करायचा आहे. तुम्हाला जर नवरात्रीमध्ये 9 दिवस आणि इथून पुढे जितके दिवस भेटले तितके दिवस करायचं असेल तर करू शकता, आणि एक दिवस केलं तरी चालतं. हे कुंकू जे आहे ना खूप प्रभावशाली आहे. ह्या कुंकाचं काय करायचं नंतर मी सांगणार आहे. चला सुरुवात करूया. आता हे कुंकू घेतलेलं आहे, घट दाखवते.
हे बघा घट आहेत आणि हे घटाच्या समोर मी प्लेट ठेवलेली आहे छोटीशी. ही प्लेट ठेवलेली आहे आणि मंत्र कोणता आहे नीट लिहून घ्या, ऐका आणि लिहून घ्या. चला तर सुरुवात करूया. 11 वेळेस म्हणायचं आहे. हे बघा, हे बोटामध्ये घेणार आहे. ओम जयंती मंगलाकाली भद्रकाली कपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वदा नमोस्तुते. ओम जयंती मंगलाकाली भद्रकाली कपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वदा नमोस्तुते. ओम जयंती मंगलाकाली भद्रकाली कपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वदा नमोस्तुते. ओम मंगलाकाली ओम जयंती मंगलाकाली भद्रकाली कपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वदा नमोस्तुते. ओम जयंती मंगलाकाली भद्रकाली कपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वदा नमोस्तुते. ओम जयंती मंगलाकाली भद्रकाली कपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वदा नमोस्तुते. श्री रेणुका माता की जय. बघा आता हे कुंकू इथं ठेवलेलं आहे आणि आता हे रात्रभर असंच ठेवायचं आहे. आता नवरात्र होईस तर आपण देवीसमोर ठेवलं तरी चालतं. हे कुंकू जे आहे ना खूप शक्तिशाली होतं, त्याच्यामुळं आपल्याला नवरात्रामध्ये देवीच्या समोरच ठेवायचं आहे, उचलायचं नाही देवीपासून. तुपाचा दिवा लावायचा आहे. आपण कोणती बी सेवा करू लागलो ना, अगोदर तुपाचा दिवा लावायचा आहे, धूपदीप लावायचा आहे आणि त्यानंतर सेवेला सुरुवात करायची आहे. चला तर मग झालेले आहे आपली सिंपल सेवा, नक्की करून बघा. चला आता हे कुंकू काय करायचं आहे तर हे कुंकू नवरात्री आपण घटाजवळ जेव्हा उचलतो तेव्हा ते कुंकू आपल्याला एका पुडीमध्ये बांधून ठेवायचं आहे. लाल कपड्यामध्ये बांधून ठेवा, ते आपल्या देवघरामध्ये ठेवा, तिजोरीमध्ये ठेवा, दुकान असेल तर दुकानाच्या गल्ल्यामध्ये ठेवा. तुमची जी कोणती इच्छा आहे पूर्ण होते. खूप प्रभावशाली कुंकू आहे हे. नक्की ही सेवा करून बघा आणि तुमची जी इच्छा आहे ते देवीला म्हणा, देवी माता तुमची इच्छा पूर्ण करो ही देवीचरणी प्रार्थना आणि करते. चला, श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव. आवडल्यास नक्की शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, फॉलो करा. श्री स्वामी समर्थ.